हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांनाच कधी कधी काय होतं की स्वयंपाक करायचा कंटाळा येतो किंवा किचनमध्ये जाण्याची इच्छाच होत नाही. असं जर होत असेल आणि ते वारंवार होत असेल तर आपण काय करू शकतो त्याबद्दल आज आपण काही टिप्स जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नंबर 1, किचनची रचना बदलून पहा. स्वयंपाक करताना रोज तेच दृश्य दिसलं की कंटाळा येणारच. वस्तू, भांडी, डबे यांची स्वच्छता आणि आवरावर करताना जागा बदलून पहा. एखादं लहानसं रोप लावा, उत्साह देणारे सुविचार लिहा, फॅमिली फोटो दिसेल असा ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नको असलेल्या जास्तीच्या वस्तू समोर ठेवू नका. समोर जितक्या वस्तू जास्त दिसतात तेवढा थकवा येतो. लेबल लावा. एखाद्या एकसारख्या दिसणाऱ्या वस्तू शेजारी ठेवा, त्यावर लेबल लावा. सगळ्या कॅटेगरीप्रमाणे क्रमाने देखील लावा. उदाहरणार्थ मसाले सगळे एका ठिकाणी ठेवा, डाळी एका कप्प्यात किंवा एका शेजारी डबे ठेवा. अशा प्रकारे तुम्ही किचनमध्ये वारंवार नक्कीच बदल करून किचनमध्ये फ्रेश वातावरण निर्माण करू शकता. नंबर 2, आपण कपडे जुने झाले की बदलतो, नवीन आणतो, पण बरेचदा भांडी तीच तीच वापरतो, तेच पेले, त्याच वाटी, काळी झालेली, थोडक्यात एक्सपायरी डेटसुद्धा निघून गेलेली भांडी चालता येतोवर चालवत असतो. त्यामुळे किचनमध्ये कंटाळा येतो. अधूनमधून नवीन खरेदी केली की स्वयंपाकाला उत्साह येतो. उदाहरणार्थ तवा, पोळपाट, लाटणं, कढई, चाकू, सुरी, सोलानं बदलून पहा. लहानपणी शाळेचे नवीन दप्तर सॅक आणलं की शाळेत जायला उत्साह वाटायचा ना, अगदी तसंच तुम्ही किचनमध्ये देखील करू शकता. अगदी छोटे छोट्या वस्तू देखील तुम्ही घेऊन नवीन किचनला आकार देऊ शकता. नंबर 3, स्वयंपाक करण्यासाठी साधारण उत्साह कधी असतो ते पहा. उदाहरणार्थ सकाळी 10च्या आत स्वयंपाक करायला उत्साह वाटत असेल तर सकाळचा पूर्ण स्वयंपाक आणि सायंकाळचा 80% स्वयंपाक तेव्हाच करून ठेवा. थोडं फ्रीजमध्ये नियोजन करा. संध्याकाळी उत्साह वाटत असेल तर हाच नियम सकाळसाठी करा, आधीच तयारी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ज्या काळात काम करण्याची जास्त इच्छा होते त्या कामात भरपूर काम करून घ्यायचं, नंतरचं काम सोपं होऊन जातं. नंबर 4, स्वयंपाकघरात 2 कामं असतात, एक प्रत्यक्ष स्वयंपाक आणि दुसरं आवरावर म्हणजेच स्वच्छता. सगळा स्वयंपाक झाल्यावर स्वच्छतेचा कंटाळा येतो. यावर उपाय म्हणजे एक काम कुकिंग आणि एक काम क्लिनिंग असं करा. उदाहरणार्थ भाजी केली, थोडी थोडी भांडी पडली, पोळ्या केल्या, ओटा आवरला, असं आलटून पालटून काम केल्याने कंटाळा कमी होईल, शिवाय पसारा पाहून दडपण देखील येणार नाही. नंबर 5, स्वयंपाक करताना सोशल मीडियापासून लांब राहा. सलग 2 तास काम आटपून मग फोन हातात घेऊ शकता. यानं काम म्हणजे कामाला जास्त वेळ लागणार नाही. एखादं काम रटाळ झालं की ते काम करायचा देखील उत्साह जातो. त्यामुळे मोबाईल फोन वगैरे काही न बघता डायरेक्टली तुम्ही काम करू शकता. कसं व्हिडिओ पाहत राहिलं तर काम करायला देखील स्पीड कमी होऊन बसतं.
नंबर 6, लहान मुलं घरात असतील तर ती बिझी असताना किंवा दुसरं कोणी त्यांना सांभाळत असेल तेव्हा स्वयंपाक करून फ्री व्हा. मुलांना सांभाळत थांबत थांबत स्वयंपाक करायचा कंटाळा येतो. दोन कामं एकत्र केल्याचा हा थकवा देखील असतो. नंबर 7, स्वयंपाक करताना छान पोशाख करा. वाटल्यास आवडीचे परफ्यूम लावून हे काम सुरू करा, कंटाळा पळून जाईल. छान वाद्य संगीत लावा. यूट्यूबवर स्वयंपाक करताना लावण्याचे खास म्युझिक व्हिडिओ देखील असतात, ते देखील तुम्ही ऐकू शकता. फक्त सोशल मीडिया किंवा व्हिडिओ पाहणं हे टाळा, कारण काम करण्याला जास्त वेळ लागेल. त्यामुळे एखादं छानसं म्युझिक किंवा एखादा मंत्र देखील तुम्ही ऐकू शकता. ऐकता ऐकता काम करू शकता, पण पाहत काम अजिबात करू नका. स्वयंपाकाच्या तयारीसाठी आणि स्वच्छतेसाठी मदत घ्या. प्रत्यक्ष स्वयंपाकापेक्षा बाकीची मदत महत्त्वाची असते. कामाचा ताण आणि थकवा यानं हे सर्व निम्म होत जातो. तुमच्या घरात जर कोणी मदतीला असेल तर तुम्ही स्वयंपाक केला तर किचन आवरायला देखील त्यांची तुम्ही मदत घेऊ शकता. सोप्या साध्या नवीन रेसिपी अधूनमधून करून पहा, यानं नाविन्य वाटेल. आळस आणि थकव्यानं आलेला कंटाळा यातला फरक समजून मेनू ठरवा. साध्या सोप्या वन डिश मील रेसिपीज जास्त कंटाळा आला की करण्यासाठी राखून ठेवा. हुकमाचे एक्के आधीच वापरून संपवू नका. किंवा असे भरपूर आहेत की ही भाजी आपण त्याच त्याच पद्धतीने करत असू तर नेक्स्ट टाईम वेगळ्या पद्धतीने करून पहा, म्हणजे करायला देखील मजा येते आणि खाणाऱ्याला देखील. स्वयंपाकघर आणि स्वयंपाक याविषयी कृतज्ञतेचे विचार ठेवा, त्यांचे सकारात्मक फायदे आठवा. आठवड्यातून किंवा महिन्यातनं हक्कानं सुट्टी घ्या, इतरांनाही तिथे प्रयोग करू द्या. या सुट्टीनं फ्रेश होऊन पुन्हा कामाला लागण्याचा उत्साह मिळेल. प्रयत्न केले तर स्वयंपाकात देखील मेडिटेशन सापडेल. त्यामुळे या टिप्स तुम्ही नक्कीच वापरू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा.